नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. आता rama ही सर्व काही सीमाला सांगते की माही आत्तापर्यंत जे काही वागली, आता हे बघा, मागच्या वेळेस ती जे काही वागत होती तर ती चांगलं वागत होती, परंतु अचानक इरावती आत्या आल्यानंतर ती बदलली, कारण तिने तिच्या हातावर जो काही टॅटू आणि मानेवर होता तो अगदी शस्त्रक्रिया करून घालवला आणि माझ्या हातावर माझ्या मानेवर तो टॅटू काढून घेतला, कारण तिला सगळ्यांना हे दाखवायचं होतं की मी माही आहे म्हणून आणि ती rama आहे हे तिला सिद्ध करायचे होते. मला याबद्दल खरंच काही माहिती नव्हते, कारण ती अगोदर माझ्याबरोबर खूप छान वागत होती. जे काही ते करत होती ते सर्व माझ्या खरंच लक्षात नाही आले. तेव्हा आता सीमा लगेच रमाचा हात पकडते आणि म्हणते की कुठे? तेव्हा आता रमाच्या डोळ्यात खूप पाणी असतं. rama म्हणते की आत्ता मी लपवलं, कारण सतत मला यांच्यासोबत हॉस्पिटलला जावं लागतं आणि काही ना काही कारण असल्यानंतर त्यांच्यासोबत राहावंच लागते. जेव्हा मात्र इरावती आणि माही मला बोलवतात तर त्यासाठी मला घरी सुद्धा यावे लागते. सगळं काही अगदी त्यांच्या मनावर सुरू आहे. तेव्हा आता सीमा विचारते की अगं घरी यावं लागतं म्हणजे नक्की काय काय म्हणते rama तू? मग त्या दिवशी तू घरी आली होती, खरं सांग मला की त्या दिवशी तू माझ्यासाठी जे काही उपमा बनवला होता आपल्या आवडीचा, मग तेव्हा तर तूच होती आणि तूच तो उपमा बनवला होतास ना? तेव्हा rama आता अगदी रडतच मान डोलावते की हो आई, मीच होते. सीमा आता खुश होऊन म्हणत असते की खरंच rama, मला वाटलंच होतं, संशय आलाच होता. तेव्हा आता rama म्हणते की आई अहो पण या सर्वाचा खरंच मला इतका त्रास होतोय, काय सांगू मी. हे असं सर्व बघितल्यानंतर माझी खरंच खूप चिडचिड होते, मला टेन्शन येते आणि त्या सगळ्याचा परिणाम आई बाळावर होतोय. त्यामुळे रोज मी काही ना काही मेकअप करून तो टॅटू लपवते, कारण मला असं सरळ आपलं जे साधं आयुष्य आहे तर ते हवं आहे, बाकी काहीही नको. अगदी आनंदी मला राहावंसं वाटतं, जे काही आपलं पहिल्यासारखं होतं. खूप प्रयत्न केला मी आतापर्यंत मी rama हे सिद्ध करण्याचा, परंतु तरी सुद्धा सगळेजण आता त्या मुलीला rama समजतात आणि मला माही समजतात. त्यावर आता सीमा म्हणते की बरोबर आहे rama तुझं, चल तू माझ्यासोबत घरी चल, तुझा हक्क तुला आत्ताच्या आत्ता मिळायलाच हवा. चल तू rama माझ्यासोबत चल, आपण घरच्यांना जे सत्य आहे ते सर्व खरं खरं सांगून टाकूयात. तेव्हा आता rama म्हणते की आई अहो नाही, आपण हे सर्व नाही करू शकत. आई मी सर्व काही करून बसले तरी सुद्धा मी काही सिद्ध नाही करू शकले. आता फक्त एकच संधी आहे की जेव्हा बाळ येईल आणि तोपर्यंत आपल्याला वेळ सुद्धा मिळेल पुरावे शोधण्यासाठी, आणि हे सगळं करण्यासाठी मला आता साई मदत करतात. आई साईंनी अशा एका व्यक्तीला हाताशी धरलेला आहे जी माहीला प्रवृत्त करेल की सत्य सांगण्यासाठी. जी व्यक्ती आहे ती स्वतःच बदलेल आणि स्वतःच मात्र हे सत्य कबूल करेल. तेव्हा मात्र आता सीमा विचारते की अगं पण हे सर्व कोण घडून आणते? तर rama म्हणते की इरावती आत्या. सीमाला धक्का बसतो. सीमा म्हणते की काय वंश हे सर्व करतात. त्यानंतर आता इकडे माही मस्त डान्स करत असते, इकडे तिकडे अगदी उड्या मारत असते. तेव्हा लगेच इरावती तेथे येते. इरावती म्हणते की अगं ते पोट आहे ना आणि ते जरीही खोटं असलं तरी सुद्धा आपल्याला ते नाटक करावं लागेल. आणि उद्या जे काही आहे की डोहाळे जेवण, आणि डोहाळे जेवण काय असतं हे तर तुला माहितीच असेल. तेव्हा आता माही म्हणते की हो हो माहिती आहे, फक्त चोपळ्यावर बसायचं आणि उद्या मला जे काही आवडेल ते फक्त खायला द्यायचे, त्यामुळे मी अशी मस्त खाणार जे आवडेल ते, आणि मस्त चोपळ्यावर बसून आता मस्त असं व्यवस्थित स्विम करणार. तेव्हा मात्र आता माही ते स्वप्न पाहत असते, अगदी तशीच नाचत डुलत असते. इरावती तिचा हात धरते आणि म्हणते की अगं जरा हळूच, सातवा महिना तुला चालू आहे, आपण प्रेग्नेंट आहोत, आपण rama आहोत हे सतत बाहेरच्या लोकांना भासवत राहिलं पाहिजे, त्यांना थोडासा सुद्धा माही आहे तू असं संशय यायला नकोय. कळतं ना तुला कसं वागायचं ते. तेव्हा आता माही म्हणते की इरा अगं तुला माहिती नाही का मी घरातल्या बरोबर खरंच किती छान वागते, rama असल्यासारखं अगदी परफेक्ट, आणि आता सुद्धा मी तसंच वागेल जाऊन, आणि या सगळ्यावर सर्वजण विश्वासच ठेवतील. आणि तेवढ्यात इरावती आत्याला जोरात अशी गुज उचकी लागते. तेव्हा आता माही लगेच आता उठते आणि विचारते की काय झालं इरावती आत्या, भूक लागली का? मी थांबा तुमच्यासाठी आत्ता काहीतरी बनवते. असं काय हट्ट करता तुम्ही, ईश मिरचीचा ठेचा आहात तुम्ही. आता माही अशी बडबड इरावती आत्यासमोर करत असते. इरावती आत्याला आता वाटतं की असं का बोलत असेल, आणि परत आता akshay समोर असल्याची ऍक्टिंग करते की नाही तुम्हाला शुगर आहे त्यामुळे तुम्ही गोड नाही खायचं. बरं ठीक आहे, तुम्हाला गोड खावंसं वाटतं ना तर तुमच्यासाठी मी बिना साखरेचं काहीतरी मस्त डोजत करून आणू का? तेव्हा आता इरावती आत्या हसते आणि म्हणते की अगं डोजट नाही तर डेझर्ट म्हणायचं असेल. आणि तिच्या स्टाईलमध्ये आता rama असल्याची ऍक्टिंग ती करत असते. तेव्हा आता इरावती आत्या म्हणते की हळू हळू अगं जरा, अगं बाळाला त्रास होईल. म्हणून आता त्या दोघी खूप हसत असतात. त्यानंतर आता इकडे सीमा हे सर्व ऐकून अगदी थक्क होते. रमाबद्दल खरंच तिला खूप वाईट वाटते. सीमा आता रमाला म्हणते की rama हे बघ, जे काही झालं ते सगळं खरंच खूप वाईट झाले. rama आता रडत असते तर सीमा म्हणते की अगं वाईट नाही रमे, लक्षात आले का तुझ्यावर हे सगळं अन्याय झालेला आहे, अन्याय, आणि हे जे काही आहे ना ते सगळं माझ्यामुळे घडले, या सगळ्याला मात्र मीच जबाबदार आहे. जर त्या माहीला मी स्वतःहून घरात आणलं नसतं तर आज एवढं वादळ घरामध्ये घडलंच नसते. त्यामुळे हे बघ रमे, यातून आपल्याला काहीतरी मार्ग तर काढावा लागेल, त्यासाठी मी तुला मदत करते. पण खरंच मला भीती वाटते कारण मी सतत काही ना काही घोळ घालत असते. मला सांग बरं, मी कुठल्या पद्धतीने तुला अगदी मदत करू शकते की मी तुझ्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभं राहू शकेल, असं काय करू मी तुझ्यासाठी? त्यावर आता हे सर्व ऐकून आता कावेरी सीमाला म्हणते की सीमा हे बघ, तू अगोदर शांत हो. मंगला मावशी, rama यांच्या सगळ्यांच्या डोळ्यात आता ही सर्व पाणी असते, सर्वांना वाईट वाटलेलं असतं हे जे काही घडलं रमाच्या बाबतीत. आणि आता म्हणते की हे बघ, जे काही झाले ते सगळं झाले, परंतु हे सगळं सावरून मात्र अगं सीमा मी उद्या रमाचं डोहाळे जेवण करणार आहे. डोहाळे जेवण म्हणल्यानंतर आता सर्वांचे चेहरे तर खुलतात. माझी अशी इच्छा आहे की या परिस्थितीत जावई बापूंनी सुद्धा डोहाळे जेवणासाठी यावं, परंतु ते मला माहिती आहे की या परिस्थितीत नाही येऊ शकणार, परंतु सीमा तू मात्र नक्की ये. तेव्हा आता सीमा अगदी खुश होते आणि मला नक्की आवडेल असं म्हणते. त्यानंतर आता इकडे मुकदमांच्या घरामध्ये आता सर्व तयारीही सुरू झालेली असते डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाची. अभि, काका, आनंद आणि जान्हवी अगदी सगळेजण अगदी मस्त खुश होत आता ही सेलिब्रेट सेलिब्रेशन करत असतात. तेव्हा आता आनंद म्हणत असतो की हे बघ अभ्या, मला येऊपर्यंत झोपाळा असा उलटा पुलटा व्हायला नकोय, कारण आता बाळाला असं काही व्हायला नको. तेव्हा आता लगेच जान्हवी म्हणते की हो ना, तू पण ना बेबी, इकडे हे वाकडं आहे तिकडे ते वाकडं आहे, अरे महत्त्वाचं काय आहे की आपण हे जे काही आहे ते सर्व इतकं आनंदाने तयारी करतोय. अभि म्हणतो की हो ना, अरे बरोबर आहे, आणि तो झोपाळा वाकडाच राहून दे. त्यावर आता जान्हवी म्हणते की अभि, जान्हवी लगेच म्हणते की ते सर्व जाऊन दे आणि बाळाचं नाव काय ठेवायचं आहे याचा कोणी विचार केला की नाही. तेव्हा लगेच आनंद म्हणतो की मला एक सुचले की आपण बाळाचं नाव जिनियस ठेवूयात. आता जिनियस हे नाव ऐकल्यानंतर जान्हवी म्हणते की काय हॉट, आणि तोंड असं वाकडं करते. तेव्हा आता आनंद म्हणतो की अरे हो, म्हणजे हे बघ फॉर एक्झाम्पल की उद्या जर त्याला काही असे कमी मार्क पडले म्हणजे हे बघा त्याला अगदी आपण आता जी काही पॅरेंट मीटिंग असते तर त्यामध्ये असं म्हणू शकतो कसं आहे की अहो आमचं बाळ हे जिनियस आहे परंतु त्याला अजून मार्कांची किंमतच नाही, असं आपल्याला म्हणायला सोपं होईल. तेव्हा लगेच आता जान्हवी म्हणते की बघितलंस का याची क्रिएटिव्हिटी. तेव्हा लगेच आता अभि म्हणतो की अरे हो दादा, तू म्हणतो अगदी तसं आहे की मी आर्टिस्ट आहे, पेंटर आहे, ती नावापुरतंच. तेव्हा आता लगेच जान्हवी लगेच चिडते. जान्हवी म्हणते की काय रे अभि, अरे तू सारखं सारखं पेंटिंगवरच काय येतो. तेव्हा आता अभि हात जोडतो आणि सॉरी सॉरी असं करतो. तेव्हा आता काका म्हणतात की हो हो, नुसतं हसत बसू नका, काहीतरी नाव असेल ते सजेक्ट करा लवकर. तेव्हा आता अभि म्हणतो की नाही, मी तर सुचूच शकत नाही. तेव्हा लगेच आता सर्वजण विचारतात की का, तर लगेच आता अभि म्हणतो की हे बघा आता या सगळ्यामध्ये जिनियस हे नाव ऍड झाल्यानंतर आता दुसरं सगळं काही ओके वाटणार आहे का. सर्वांना आता खरंच खूप हसू येते. तेव्हा ते जान्हवी म्हणते की प्लीज अभि, किती काही झाले तरी जिनियस नाव मात्र ठेवायचं नाही, तुझ्या लक्षात आले का. त्यावर आता हे सर्व ऐकून अभि म्हणतो की हो, मला ते सुचणार सुद्धा नाही, तोपर्यंत मी डेकोरेशनचं बघतोय की कुठे कुठे काय काय लावायचे ते. आणि तेवढ्यात तेथे सीमा येते. सीमा विचारते की हे सर्व काय चाललंय, आणि तर लगेच akshay म्हणतो की काय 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 कसली तयारी सुरू आहे आई, तुला कळाले नाही का? मला एक गोष्ट सांग बरं आई अगोदर हे की तू होती कुठे होतीस, कुठे होतीस तू, किती वेळची मी तुझी वाट बघतोय. आणि हे बघ आई, उद्या रमाचं डोहाळे जेवण आहे, त्या सगळ्याची आपण तयारी करतोय. तेव्हा आता हे सर्व ऐकून सीमाला तर धक्काच बसतो. सीमा लगेच म्हणते की रमाचं डोहाळे जेवण आणि उद्या, उद्या कसे बरं? अरे उद्या का, उद्या नकोय, उद्या नकोय, कारण akshay आता डोहाळे जेवणासाठी तिकडे रमाच्या घरी पाठवायचे असते.
म्हणून आता सीमा आता हे डोहाळे जेवण उद्या नकोय असं सांगत असते. akshay विचारतो की काय झालं, उद्या का नकोय आई, उद्या का नकोय? एकतर मला उद्या दुबईसाठी दुबईला निघायचं आहे आणि संध्याकाळी फ्लाईट आहे, त्यामुळे मला कामासाठी जावंच लागेल, त्यामुळे ही सर्व तयारी आत्ताच करतोय आणि त्याच्या अगोदरच हे डोहाळे जेवण आपण करून टाकूयात. आणि बघ ना आई काय छान तयारी केली ही सर्व. तेव्हा आता सीमा म्हणते की अरे akshay असं कसं, उद्या तर आपलं हे. akshay विचारतो की काय झालं आई, काही प्रॉब्लेम वगैरे आहे का? तेव्हा आता सीमाला नक्की काय म्हणायचं आहे कुणाच्या लक्षात येत नाही. तेव्हा आता सर्वजण आता सीमाकडे बघतच असतात की नक्की आई आता का नको म्हणत असेल. सीमा म्हणते की अरे प्रॉब्लेम काही नाही, परंतु हे बघ डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे तर तो नेहमी माहेरीच करतात, सासरी नाही. आता लगेच रमाकांत काका म्हणतात की वहिनी अगं तू विसरलीस का, तू असं का बोलतेस, आरतीचं डोहाळे जेवण आपण आपल्याच घरी केले होते. तेव्हा आता सीमा डोक्याला मुद्दाम हात लावते आणि हो ना, आपण आरतीचं डोहाळे जेवण तर इथेच घरात केलं होतं, खरंच मला माहितीच नाही, लक्षातच राहिले नाही. तेव्हा आता तरी सुद्धा पण तेव्हा akshay विचारतो की पण काय, तर सीमा म्हणते की हे बघ तिच्या घरच्यांना सुद्धा हेच वाटत असेल माहेरच्या लोकांना की आपल्या लेकीचं डोहाळे जेवण हे आपल्या घरी व्हावं, सासरी व्हायला नकोय. एकतर त्यांना आपण काही सांगितले नाही तर akshay विचार कर, अरे त्यांना कितीही सर्व ऐकून वाईट वाटेल, आपण हे सगळं तेथेच करूयात आणि त्यांना करून ते तिकडे, आपण मात्र इथे करायला नकोय. तेव्हा आता सर्वजण विचारत पडतात. akshay म्हणतो की आई अगं पण तरी आपण तिकडे करूयात, परंतु आता ही सगळी तयारी आपण इकडे केलेली आहेत, मग त्या तयारीचं काय करायचं आपण? बघ ना आई अगं सगळ्यांनी किती मेहनत केलेली आहे, वाया जाईल सगळं सगळी. आणि तेवढ्यात आता इरावती आत्या बाहेर येते आणि म्हणते की अरे मेहनत कशाला वायाला जाईन akshay, आणि हे बघ वहिनी जर काही छोटंसं घडलं गेलं तर तुझ्या चेहऱ्यावर लगेच प्रश्नचिन्ह उभं राहतं, त्यामुळे आपण दोन्हीकडे सुद्धा डोहाळे जेवण करूयात. सीमाला आता राग येतो, सीमा रागानेच आता इरावती आत्याकडे बघत असते. इरावती आत्याचा जो काही आता हा म्हणण्याचा उद्देश आहे तर तो सीमाला कळलेला असतो. इरावती आत्या akshay म्हणते की काय akshay, मी जे काही सांगते ते बरोबर आहे ना? हे बघ आता ramaच्या डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम तिच्या माहेरी जरी पार पडला तरी सुद्धा त्यांना अगदी समाधान लाभेल की आपल्या मुलीचा मुलीचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम इथे झाला आणि इकडे आपल्या डोळ्यासमोर सुद्धा ते जे काही आहे ते सर्व क्षण घडतील, त्यामुळे आपल्याला सुद्धा खरंच खूप आनंद वाटेल आणि दोन दोन वेळेस आपल्याला गोडधोड खायला म्हणजे भेटेल. तर लगेच हे ऐकून काका तर खुश होतात आणि जान्हवी म्हणते की हो नाईस आयडिया आहे आत्या तुमची. तेव्हा आता आनंदला सुद्धा ही पटते, तो खुश होत म्हणतो की इरावती आत्या हे मात्र मला आवडलं बरं का. म्हणून सर्वजण आता इरावती आत्याने हे जो काही प्लॅन काढलेला आहे तो सगळ्यांना आवडतो. तर लगेच आता सीमा म्हणते की हो ना इरावती वंश, खरंच तुम्हालाच हे कसं सुचलं, मला का असं सुचलं नसेल बरं, आणि खरंच तुम्ही खरंच खूप हुशार आहात. आता बघितलंच का कशी आयडिया आहे त्यांच्या डोक्यामध्ये, खरंच त्या खूप असं टॅलेंट आहे बरं का, म्हणजे त्यांना दोन्हीकडे सुद्धा आता डोहाळे जेवण करण्याचं आनंद घ्यायचं हे सुचलं आणि खरंच तुम्ही छान अशी आयडिया काढली बरं का वंश.
इरावती आत्या म्हणते की हो ना अगं, कुणालाच वाईट वाटणार नाही. तेव्हा आता सीमा रागानेच इरावती आत्याकडे बघत असते आणि सर्वांच्या समोर आता मुद्दाम ती हे सर्व करत असते. तेव्हा आता akshay म्हणतो की हो चालेल, मी रमाच्या घरी लगेच फोन करून हे सर्व सांगतो. त्यानंतर आता सीमा ही आतमध्ये आलेली असते आणि लगेच ती आता संध्याकाळी कावेरीला फोन करते आणि कावेरीला म्हणते की अगं इथे तर या घरामध्ये रमाच्या डोहाळे जेवणाची सर्व तयारी सुरू आहे. ते ऐकून आता कावेरीला धक्का बसतो. कावेरी म्हणते की काय बोलते सीमा, आणि हे बघ अगं कावेरी, ते असं म्हणतात की इकडचं डोहाळे जेवण झालं काय तिकडे तुझ्याकडे तुझ्या घरी घेऊन येणार आहेत. तेव्हा आता कावेरी लगेच म्हणते की ठीक आहे, तुम्ही माहीला घेऊन इकडे या, परंतु त्या अगोदर मात्र एक काम करा, येताना मात्र तिला वाटेतच उतरून द्या, कारण कसं आहे की जर ती माही इकडे आली तर मी सगळं सत्य सांगून टाकेन, कळलं का तुला? तेव्हा आता rama तेथेच असते. rama म्हणते की आई तू काय बोलते हे सर्व. तेव्हा आता कावेरी रमाला म्हणते की एक मिनिट तू शांत हो आणि सीमाला म्हणते की सीमा आता खूप झाले, पाणी आता डोक्यावरून चाललेले आहे, बघ ना अगं आपण किती सहन करायचं. ज्या मुलीने माझ्या रमाचं आयुष्य बर्बाद केलं आणि जी मुलगी त्याला कापड गुंडाळून प्रेग्नेंट असल्याचं नाटक करते, मग त्या मुलीला मी या घरात घेऊ का? तू सांग, त्या मुलीला या घरात घेऊ का मी? आणि कसं शक्य आहे तू सांग बरं. तेव्हा आता लगेच सीमा घाबरते. सीमा म्हणते की हॅलो हॅलो कावेरी, हे बघ आत्ता मी ठेवते, मी तुला नंतर असा फोन करते. आणि तेवढ्यात तेथे akshay येतो. akshay म्हणतो की आई अगं काय तू फोनवर गप्पा करत बसलीस? तेव्हा आता लगेच सीमा म्हणते की अरे गप्पा नव्हते करत, मी कावेरीशी बोलत होते, त्यांची सगळी तयारी झाली की नाही ते मी बघत होते. तेव्हा आता akshay म्हणतो की अगं आई येथील सगळ्या डोहाळे जेवणाची तयारी झाली की नाही ते बघ आता, नंतर बघ, त्यामुळे चल बरं तू लवकर, मी आहे बाहेर. असे बोलून आता akshay बाहेर जातो. तर सीमाला आता खूप टेन्शन येते, ती विचारात पडते. मात्र तिकडे रमाचं डोहाळे जेवण आहे आणि तिकडे माहीला नाही नेता येणार, मग आता हे सर्व कसे करू मी, या सगळ्याचाच विचार आता सीमा करत असताना सीमाला खूप टेन्शन येते. आणि तेवढ्यात तिथे इरावती आत्या येते. इरावती म्हणते की अगं सीमा वहिनी काय झालं आणि rama असेल ना तिथे, असं जेव्हा आता इरावती आत्या म्हणते तेव्हा मात्र आता लगेच सीमाला तर खूप मोठा धक्का बसतो, म्हणजे मी तिकडे गेले हे यांना कसं कळलं असेल. तेव्हा आता सीमा म्हणते की काय काय बोलतात तुम्ही, अहो rama म्हणजे कसं, तुम्ही नक्की काय काय बोलतात, तुमचं तुम्हाला समजते का? तर इरावती लगेच म्हणते की खोटारडी, अगं तुला सगळं काही माहिती आहे. आणि हातामध्ये तिच्या डॉल असते, डॉल आता अगदी केस इकडे तिकडे करत आता सीमाशी ते हे सर्व बोलत असते. सीमा म्हणते की वंस अहो मला कसं माहिती असेल. तेव्हा आता इरावती रागाने ती सीमाकडे बघते आणि म्हणते की हो माहिती आहे. तेव्हा मात्र आता लगेच आणि हे बघ पोटातून ते बाहेर यायला नको, पोटातच ठेवायचं, आणि जर बाहेर आले तोंडातून जर ते तुझ्या एकदा बाहेर पडले तर लगेच आता इरावती आते सीमाला धरते आणि म्हणते की तुझा तो लाडका akshay जेव्हा आता बाहेर पडला ना मग लक्षात ठेव की त्याच्या जीवाचं काही खरं नाही. ते ऐकून सीमाला धक्का बसतो. सीमा म्हणते की काय बोलतात इरावती वंश म्हणजे तुम्ही? तेव्हा लगेच आता इरावती म्हणते की हो सीमा वहिनी तू किती भोळी आहेस ग, म्हणून तुझ्या मुलाला बाहेर पाठवण्याचा जो प्लॅन आहे तिकडे तर मी केलेला आहे तो प्लॅन का की त्याचा अपघात घडण्यासाठी. सीमाचे डोळे भरून येतात. सीमाला आता वंशचा खूप राग येतो आणि लगेच आपल्या हातातील डॉल खाली टाकत म्हणते की आता तेथे गेल्यानंतर akshay ची अशी अवस्था होईल. सीमा खूप घाबरते. इरावती हसून म्हणते की akshay चा तिथे ऍक्सिडेंट होऊ शकतो, कोणीतरी त्याच्या ड्रिंक्समध्ये अगदी क्रीम मिसळू करू देऊ शकतं, नाहीतर त्याला कोणीही किडनॅप करू शकतो, ते पण असं मानेला सुरी लावून काही पण तिकडे होऊ शकतं. परंतु आपण इथे बसून काय करणार आहोत की फक्त माझा akshay माझा akshay असं रडत बसू. आणि रडण्याची ऍक्टिंग आता ती सीमाला सर्व काही करून खूप असं घाबरत असते. सीमाला खूप टेन्शन येते, akshay ची तिला आता काळजी लागते. आणि हे बघा आपण रडण्यापलीकडे काहीच करू शकत नाही. तेव्हा आता सीमा म्हणते की वंश अहो तुम्ही असं का करतात, तो तुमचा भाचा आहे, तुम्ही त्याच्याशी असं वागू शकता कसे. तेव्हा आता इरावती आत्या म्हणते की हो ना, त्यासाठी तुझ्याकडे एक असं ऑप्शन आहे, तू मात्र तिकडे रमाच्या डोहाळे जेवणासाठी जायचं आणि इथे माहीचं काय करायचं हे माझं मी बघते. आणि जरी तू तिकडे गेलीस तुला जे काही माहिती आहे तिकडे तर ते काहीच बोलायचं नाही, फक्त गप्प बसायचं. रमाला किती नाचायचं आहे, किती बागडायचं आहे तिला ते सगळं काही करून दे, ती भलत्या उड्या तिला मारून देत, पण जाताना तू मला घेऊन जायचं. तेव्हा आता सीमा म्हणते की वंश तुम्हाला नाही नेता येणार. आणि तेवढ्यात आता बाहुलीचा जो काही हात आहे तर तो अगदी उपसून घेते आणि आता akshay ची अशी अवस्था मी करेल असं मात्र ती आता सीमाला घाबरत असते. सीमाला आता हे सर्व बघून खूपच धक्का बसतो. तेव्हा लगेच आता इरावती आता सीमाला घाबरवण्यासाठी म्हणते की अरे बापरे, बाहुलीचा एक हात सुद्धा तुटला आणि तिचं मुंडकं सुद्धा अगदी गळून पडले. आणि ते बाहुलीचं जे डोकं आहे तर ते सीमाला दाखवत म्हणते की हे बाहुलीचं डोकं आहे, ते आपल्याला मनाला येईन तेव्हा आपण जोडू शकतो. पण खऱ्या माणसाच्या आयुष्यामध्ये जर असे झाले, त्याचं मुंडकं हे त्याच्या धडापासून जर वेगळं झालं तर काय करायचं बरं आपण. आणि त्या डॉलला हातामध्ये घेऊन म्हणते की हो की नाही akshay. तेव्हा आता सीमा बिचारी खूप आता घाबरते आणि तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तिला आता हे सर्व बघून अगदी इतका धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता इकडे रमाच्या माहेरी आता सगळेजण तयारीला लागलेले असतात डोहाळ्या जेवणाच्या कार्यक्रमासाठी. सर्वांचं सेलिब्रेशन मस्त सुरू असतं. rama म्हणते की अहो पण इतकं कशाला, तर साई म्हणतो की अहो कशाला म्हणजे काय, तुम्हाला कशाची कमीही पडायला नकोय, सगळं काही व्यवस्थित व्हायला हवे, तुम्ही फक्त ऑर्डर सोडायच्या. आणि तुम्हाला माहिती आहे का मी तुमच्या भावाला सुद्धा बोलावले बंटायला. त्यावर हे ऐकून rama खुश होते आणि म्हणते की खरंच मला छान वाटलं त्यांना बोलावलं तुम्ही. मला एक कळत नाही की हा बायकांचा कार्यक्रम आहे, मग तुम्ही तिघे पुरुष यात काय करणार आहात बरं, हो की नाही पंकज काका. तेव्हा आता पंकज काका सेलिब्रेशन करता करता म्हणतात की हो ना. तेव्हा आता मंगला मावशी सुद्धा म्हणते की हो हो चला बरोबर आहे, सगळ्या पुरुषांनी आता बाहेर चला आणि चला येथे फक्त एकच पुरुष थांबेल तो म्हणजे बाळाचे बाबा, आणि ते सुद्धा येणार नाही.
त्यामुळे चला आता सगळ्यांनी बाहेर जायचं आणि बायकांना मात्र बायकांचे कार्यक्रम त्यांच्या मनासारखं करून द्या म्हणून पंकज काका साई यांना मंगलमावशी बाहेर जायला सांगत असते. तेव्हा आता akshay येणार नाही हे ऐकल्यानंतर रमाला खरंच खूप मोठा धक्का बसतो. त्यावर आता साई म्हणतो की हो ना मावशे, आम्ही तरी काय इथं काम करणार आहोत, आम्ही फक्त झोपाळा बांधण्यासाठी आलो होतो, त्यामुळे झोपाळा आम्ही बांधतो आणि लगेच जातो. साई आता उठतो तर लगेच rama म्हणते की साई अहो तुम्ही मावशीचं बोलणं कशाला मनावर घेता, काही नाही थांबा तुम्ही इथे, असं काही फरक वगैरे नाही पडत. तेव्हा साई म्हणतो की नाही नाही, काय आहे की झोपाळा बांधण्यासाठी मी इकडे आलो होतो, त्यामुळे झोपाळा तर बांधतो आणि लगेच तिकडे घरी निघून जातो. तसंही ते पंचपक्वान आहे तर ते थोडंच आम्हाला कोणी खायला बोलावलं का, कारण आम्हाला कोणी इन्व्हिटेशनच दिलेलं नाही. तेवढ्यात कावेरी ताट घेऊन आलेली असते. तर कावेरी म्हणते की असं कसं होईल, अरे तू तर घरचाच आहे आणि तुला कशाला लागतं ते इन्व्हिटेशन, आणि हे बघ मी तुझ्यासाठी काय आणले म्हणून अगदी प्रेमाने कावेरी त्याच्यासाठी ताट अगदी भरून घेऊन येते. तेव्हा लगेच साई मंगला मावशीकडे बघत हसतो आणि म्हणतो की मावशे बघितलंस का, आणि कावेरीला मिठी मारत म्हणतो की त्यांनाच कळलं की मला काय हवं नकोय आणि यासाठीच मी इकडे येऊन राहिलो. तेव्हा आता साई एक घास खातो परंतु मनात म्हणतो की rama अहो यासाठी नाही, परंतु तुम्हाला थोडा वेळ तरी बघायला मिळावं यासाठी मी इकडे येतोय. आणि परंतु हे ठीक आहे, जेथे आपला हक्क नाही, जेथे आपलं कोणतंही स्थान नाही तर तेथे आपण कशासाठी थांबायचं, म्हणून साई थोडासा मनामध्ये हर्ट होतो आणि आता तो जेवण करत असतो. त्यानंतर आता इकडे सीमा बाहेर आलेली असते आणि rama सुद्धा बाहेर येऊन आता सीमाला फोन करते. आता रमाचा फोन बघून सीमा हॅलो म्हणते तर लगेच आता rama म्हणते की आई हे बघा, मला म्हणाल्या होत्या ना मी तुझ्यासाठी काही करू शकते का, त्यामुळे माझी फक्त एकच इच्छा आहे, ती इच्छा तुम्ही पूर्ण करताल का. तेव्हा आता सीमा म्हणते की बोल ना. तर rama रडतच आता म्हणते की डोहाळे जेवणाला येताना मात्र तुम्ही प्लीज यांना बरोबर घेऊन येताल का, कारण बाबाला बाळाला त्याच्या बाबाला भेटायचं आहे. तेव्हा आता सीमा तर बिचारी शांत होते, कारण इरावती आत्याने तिला आता धमकी दिलेली आहे अक्षयला मारण्याची, म्हणून ती शांत असते. तर rama म्हणते की हॅलो आई बोला ना काहीतरी प्लीज. तेव्हा आता सीमा म्हणते की हो मी बघते, मी प्रयत्न करते, मला जे काही जमेल ते मी प्रयत्न करेन, आणि मला सांग बरं माझ्या लाडक्या सुनबाईला काय काय खावंसं वाटतं. तेव्हा रमाला तर खूप हसू येते. rama आता अगदी रडता रडता अगदी हसायला सुरुवात करते, आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि हे बघा आई तुम्हाला आठवते की यांनी मला, आणि हे बघा क्रॉप क्रोवरून काहीतरी होतं, अहो त्याचा उच्चार खरंच खूप काय अवघड आहे, मला नाही येत तो, मला ते म्हणता येत नव्हतं, मी त्याला प्रशांत प्रशांत असंच म्हणत होते. सीमाला खूप हसू येते आणि त्यांनी मला ते बनवायला शिकवले होते, ते मला हवं आहे. आणि त्याच्याबरोबर स्ट्रॉबेरीचा जाम सुद्धा केला होता, त्यावर अशी हलकीशी दालचिनी आणि लवंग घातली होती, तो जाम मला हवा आहे. आणि आई तुम्हाला माहिती आहे का मला ओल्या नारळाचे आणि बटाट्याचे पॅटीस खरंच खूप आवडतात आणि ते खाण्यासाठी ते मला जिम खाण्यावर घेऊन गेले होते. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे, कांदा भजी सुद्धा मला खावीसे वाटतात. आणि हे बघा आई, जेव्हा आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो तेव्हा तेथे आमची गाडी बंद पडली होती, तेव्हा तेथे त्यांनी कैरीचा ठेचा केला होता, त्यामुळे मला मिरचीच्या ठेच्याच्या हातचा कैरीचा ठेचा हवा आहे.
इरावती आत्या आता सीमाचं हे सगळं काही बोलणं, त्यांचं जे काही सुरू आहे तर ते हसून ऐकत असते. ती आता rama म्हणत असते की त्यांच्या आवडत्या मेथीच्या पराठ्यांबरोबर मला तो कैरीचा ठेचा खायचा आहे. तेव्हा आता सीमा विचारते की आणखीन काय काय खावंसं वाटतं, म्हणजे काय फरमाईश आहे माझ्या लाडक्या सुनबाईची. तर इरावती आता हे सर्व ऐकते. rama रडतच आता म्हणते की सगळं काही झाल्यानंतर मला गुल्फी हवी आहे, म्हणजे मला जी काही गुल्फी आवडते ती, आणि आम्हाला तिघांना सुद्धा गुल्फी खूप आवडते, त्यामुळे आई तुम्ही नक्की घेऊन येताल ना. तेव्हा सीमा म्हणते की हो, आणि माझी rama, माझी खरी rama, खरंच rama मला तुझे खूप लाड करावेसे वाटतात, सगळे लाड मी करणार आहे. तेव्हा आता दोघी छान असं एकमेकींशी गप्पा करत असतात. इरावती आता हे सर्व ऐकते. तेव्हा आता इरावतीच्या आत्याच्या लक्षात येते की आता सीमाला सगळं काही माहिती झालेले आहे म्हणून. तेव्हा मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता rama छान अशी डोळे जेवणाच्या कार्यक्रमाला तयार झालेली असते आणि आता सगळ्याजणी बया असतात तर त्या ओटी भरत असतात आणि सर्वप्रथम आता मंगलमावशी पुढे येते आणि खणन नारळाने आपल्या रमाची ओटी भरते. तेव्हा मात्र आता मंगलमावशीचे डोळे सुद्धा भरून येतात. तेव्हा आता इकडे सीमा सुद्धा निघालेलीच असते. सीमा akshay म्हणते की हो तू सुद्धा माझ्यासोबत चल, तुला बघून सगळ्यांना खरंच खूप बरं वाटेल. तेव्हा akshay म्हणतो की अर्थात आई, अगं मी येणारच आहे. तेव्हा आता इरावती आत्या लगेच म्हणते की अरे akshay तुझी तर फ्लाईट आहे दुबईची रात्री. तेव्हा आता सीमाला धक्का बसतो. सीमा akshay म्हणते की तू आमच्याबरोबर येतोस का, रमाच्या माहेरी चल ना akshay, तिला बरं वाटेल. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.